नमस्कार मंडळी. मंडळी, सुरुवातीला आपल्याला आठवत असेल की काँग्रेसला घराणेशाही म्हणलं जात होतं. मग काँग्रेसचाच आमदार, काँग्रेसचाच खासदार, काँग्रेसचाच मुख्यमंत्री, काँग्रेसचाच उपमुख्यमंत्री अशा पद्धतीच्या जे काही पद होते ते घरातच होते. आणि भाजप तरी आता वेगळं काय करत आहे? आज जे काही मुख्यमंत्री फडणवीस आहेत त्यांचे मामेभाऊ म्हणत नागपूरला आज बिनविरोध झालेले आहेत, म्हणजे नगराध्यक्ष पण त्याच्याकडे बिनविरोध आलेले आहे. आता हे काही सहजासहजी येणार नाही, कारण तर त्या ठिकाणी काँग्रेसचा जो काही उमेदवार होता तो माघार घेतो. एकाच दिवसात माघार कशी घेतली जाते, ही काय घडलं, कसं घडलं याच्यावरती आपण चर्चा करणार आहोत. कारण तर यापूर्वी काँग्रेस विरोधी असणारे भाजप सरकार हे म्हणायचे की काँग्रेसच्या घरातच सगळे पद आहेत, आमदार, खासदार, संत्री, मंत्री भाजपचे नसता काँग्रेसचेच आहेत, घराणेशाही किती दिवस चालणार अशा पद्धतीचे प्रश्न विचारले जात होते याच भाजपच्या माध्यमातून. आणि नागपूरला आज वेगळंच काही चित्र घडलेलं आहे. जे विरोधी पक्ष होते, म्हणजे काँग्रेसचा जो काही विरोधी पक्ष नेता होता त्यांनीच आज माघार घेतलेली आहे. हे काही कसं काय होते? कारण तर एखाद्या गोष्टीला म्हणजे मुख्यमंत्री फडणवीस यांच्या मामे भावाला जर त्या ठिकाणी नगराध्यक्ष पद पाहिजेत असेल तर भाजप कोणत्याही थराला जाऊ शकते. आता मुख्यमंत्री फडणवीस यांनी जर त्या ठिकाणी प्रेशर क्रिएट केलं नसतं किंवा एखादी दबाव प्रेशर क्रिएट केलं नसतं तर सहजासहजी काही काँग्रेसचा नेता माघार घेणारा नव्हता. कारण तर कोणालाही वाटते 5 किंवा 10 वर्षांनी निवडणुका येतात, नगराध्यक्षपद आपल्या पदरात पडेल, आपण नगराध्यक्ष होईल, असं सगळं काही चित्र रंगवलेलं असतंय. परंतु काँग्रेसचा जर नेता, विरोधी पक्ष असणारा नेता जर माघार घेत असेल तर हा व्यक्ती काही सहजासहजी माघार घेणारा नव्हता. परंतु कुठेतरी प्रेशर क्रिएट करण्यात आलं, कुठेतरी दबाव त्या ठिकाणी निर्माण करण्यात आला आणि त्यानंतर कुठेतरी काँग्रेसचे जे काही उमेदवार होते नगराध्यक्षपदाचे त्यांनी माघार घेतली आणि त्या ठिकाणी आपले मुख्यमंत्री फडणवीस यांचे मामेभाऊ यांना मात्र त्या ठिकाणी बिनविरोध पद देण्यात आलं, नगराध्यक्ष पद त्या ठिकाणी देण्यात आलं. हे काय घडतं, कसं घडतं? ज्या अर्थी भाजप हे काँग्रेसवर विरोधी करत होतं, काँग्रेसवर टिपाटिपणी करत होतं, आज तेच कुठेतरी घडताना दिसत आहे. मग बिहारचं राजकारण असेल, महाराष्ट्रातील राजकारण असेल, लोकसभा असतील, विधानसभा असतील, स्वराज्य संघटनेच्या निवडणुका असतील, जिल्हा परिषद नगराध्यक्षाच्या निवडणुका असतील, या सगळ्या काही प्लॅनिंगनी ठरलेल्या आहेत. मग मतदान संविधानाची गरजसुद्धा राहिली नाही. जिथे आपला उमेदवार पाहिजे तिथे हमखास आपलाच उमेदवार येणार अशी त्यांना माहिती आहे, अशी ठाम भूमिका भाजप सरकारची आहे. आता हे नेमकं कसं घडते, का घडते, हे अनेक लोकांना पडलेला प्रश्न आहे. या संदर्भात तुम्हाला काय वाटते नेमकं कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. जय शिवराय.